त्याला भाजप संपवतो म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची नार्को टेस्ट करा, बच्चू कडूंचा निशाणा. प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडूंनी ajitpawar शिंदेंना टोला लगावत भाजपवर निशाणा साधलाय. मित्र पक्ष फक्त दिसायला युतीत आहे, मात्र शिंदे आणि दादांची जर नार्को टेस्ट केली तर भाजपबद्दल त्यांचं खरं मत बाहेर येईल, असा दावा कडूंनी केला आहे. एवढंच नव्हे तर भाजपचे शिंदे आणि दादांसोबत बिनसल्यावर ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्र येऊ शकतात, असाही दावा कडूंनी केला आहे. तसंच युतीमध्ये जो पक्ष मोठा व्हायला लागतो त्याला भाजप संपवतो, असाही आरोप त्यांनी केला आहे. ajitpawar आणि एकनाथ शिंदेंसोबत जर भाजपचा प्रेमभंग झाला तर उद्धव ठाकरेंसोबत त्यांच्या नवीन प्रेमाची कहाणी सुरू होऊ शकते. मला वाटतं त्याचा एक प्रयत्न असेल. त्या पद्धतीनं भाजप नेहमी म्हणतात ना, मोठ्या माशाखाली लहान मासा असतो आणि तो मोठ्या माशाला थोडं थोडं खात असतो आणि मग एक दिवस असा येतो की हा मोठा होतो आणि त्याला पूर्ण नष्ट करतो, अशी भाजपची राजनीती आहे, असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान शनिवारी बच्चू कडूंनी दिव्यांग कल्याण अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहित अत्यंत कठोर शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली आहे.
राज्याची अतिशय वाईट अवस्था आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष ठेवला नाही भाजपनं, या दोघांना घेऊन, आणि ज्या दोघांना घेतला त्यांना पण ठेवलं नाही. म्हणजे मित्रपक्ष पण गायब, विरोधी पक्ष पण गायब. आता फक्त भाजप आहे. भाजपशिवाय आता या राज्यात, देशामध्ये काही होऊ शकत नाही. पुतीन जो आहे त्या पद्धतीनं एकाएकी आणि कुठलाही दुश्मनच इथं ठेवायचा नाही विरोधक, अशा प्रकारे एकंदरीत चित्र उभं करण्याची स्थिती येईल.
भाऊ, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा त्यांनी हे केलेलं आहे, त्याप्रमाणे नितीश कुमारांची पण अवस्था होऊ शकते का बिहारमध्ये?
बिलकुल, ते आता लगेच घोडा मैदान समोरच आहे आणि चित्र स्पष्ट होईल.
निती नितीश कुमार बाहेर पडतील की भाजप त्यांना दूर ठेवेल?
भाजप अशी व्यवस्था आणून ठेवेल. बाहेर कसं आहे, भाजप हा जो पार्टी आहे ना, हे बिलकुल माहीत पडत, दंडा नाही मारत, पण दंडा न मारता जे जखम करण्याचा जो प्रकार आहे, म्हणजे वरतून घाव दिसणार नाही पण अंदरून पोखरून टाकल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.